हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळे मस्त मजेत असणार आहे आणि आज घटस्थापना आहे. घटस्थापनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. माझ्या बहिणी भावांना सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सगळे मस्त मजेतच असणार आहे, खूप हॅपी असणार आहे. मी पण हॅपी आहे बघा. तर आज एक दोन आनंदाच्या गोष्टी सकाळ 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 कळलेल्या आहेत बघा. पहिल्यांदा आमची पूजा तर झालेली आहे बघा. पूजा होऊन खूप वेळ झालेली आहे. देवा पण जा हो. आता 11 वाजेपर्यंत देवा तर काय राहणार नाही. चला म्हणलं तुम्हाला बोलावं मनातलं. आज इतकी खुशी आली ना, इतकी खुशी बोलायचं काम नाही. तर माझ्या भावाला झालेला आहे मुलगा. आज सकाळी 6 वाजता आज माझ्या भावाला मुलगा झालेला आहे. तर खूप हॅप्पी आहे आणि सगळ्यांची इच्छा होती की त्याला काहीतरी व्हावं. खूप वर्षांनी आणि खूप दिवसांनी त्याच्याकडून ही आनंदाची बातमी आम्हाला भेटलेली आहे खूप. तर त्याला पण भावाला आणि वहिनीला खूप सारे अभिनंदन त्यांचे माझ्याकडून आणि गायकवाड परिवाराकडून. आणि आज तुम्हाला दाखवणार आहे मी घट बसवायचं. घट बसवल्यावर आम्ही कसं कसं घट बसवलं आहे, पूजा वगैरे कशी झाली सगळं तुम्हाला दाखवणार आहे. हो का, आपलं सगळी साफसफाई ऑलरेडी झालेली आहे आणि अशी तोरणं आपण गणपतीची इथं लावलेली, कारण दरवर्षी वेगवेगळे तोरणं बसवायची आहे ती. म्हणून आम्ही काय केलं, ह्या वर्षी वापरायची, पुढच्या वर्षी नवीन आणायची, ते वापरायची, असं करून हे करणार आहे. दरवर्षी वेगवेगळं डेकोरेशन असले की छान वाटतं. आणि त्यांचं खूप सारं अभिनंदन. आणि मी पण आत्या झालेले आहे, तर खूप छान वाटतंय. तर तुम्हाला आज बघायला भेटणार आज सगळी कामं झाली, खूप लवकर उठले होते. चालली पूजा आत्यांची. त्यांना लई चला तर दाखवणार आहे तुम्हाला. व्हिडिओ लई मोठा काढणार नाही, तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट बघायला भेटेल, पूजा वगैरे बघायला भेटेल तुम्हाला कशी चालली कशी. चला, कारण कोणाकोणाचा उपवास आहे तर काय कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाचा उपवास आहे. आणि नवरत्नाच्या घटस्थापना आणि नवरत्नाच्या खूप साऱ्या सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून परत एकदा. चला आपण बघूया पूजा वगैरे कशी झाली. गुलाब आपण लय आणले तू करतात पूजा. कधी अजून चांगलं राहिलं.
मीचा.
मग असा घट बसवला.
गाईज, कसं वाटला तुम्हाला घट वगैरे बसवलाय का? पूजा वगैरे झालेली आहे सगळं. तर कसं वाटलं घट आणि कसं वाटलं डेकोरेशन? तर पाठीमागं आपल्या देवी बसलेले बघा घरच्या, लय आवाज येतो स्पीकरचा.